नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, जसं की सर्वांना माहितीच आहे, आपण PYQs प्रॅक्टिससाठी सुरुवात केलेली आहे, ज्यामध्ये युनिट 8 जो आहे इन्फॉर्मेशन अँड कम्युनिकेशन टेक्नॉलॉजी, ज्याला आपण शॉर्टमध्ये ICT म्हणतो, त्या युनिटला आपण सुरुवात केलेली आहे. मागील सेशनमध्ये आपण काही PYQs discuss केले होते. आजच्या सेशनमध्ये जे 17 फेब्रुवारी 2013 आणि 1 डिसेंबर 2013 या डेटला एक्झामिनेशन झाली होती सेटची, त्यामधील प्रश्न ICT वरती आपण डिस्कस करणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा सेशन शेवटपर्यंत पाहायचा आहे, जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, कारण यामध्ये सर्व प्रश्न आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत. राईट मित्रांनो, बघा, एक्झामिनेशनमध्ये जर तुम्हाला जास्तीत जास्त मार्क्स मिळवायचे असतील तर सर्वात जास्त महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत, त्या म्हणजे तुमचा कन्सेप्ट क्लिअर होणं गरजेचं आहे, जास्तीत जास्त MCQs practice करणं गरजेचं आहे आणि एक्झामिनेशनचा पॅटर्न कसा आहे, एक्झामिनेशनमध्ये किती मार्क्स घ्यावे लागतात, या सर्व गोष्टींचं मार्गदर्शन तुम्हाला जास्तीत जास्त गरजेचं आहे, ज्यासाठी तुम्हाला एक्सपर्टचं गायडन्स तितकंच महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, तुमच्यासाठी तुमचं प्रिपरेशनला बूस्टअप करण्यासाठी ग्लोबल ऑनलाईन घेऊन आलेला आहे पेपर 1 कंप्लीट कोर्स, ज्याची नवीन बॅच आजपासून सुरू होत आहे. ठीक आहे, जर तुम्ही जॉईन केले नसेल तर आजही तुम्ही ते जॉईन करू शकता. यामध्ये तुम्हाला प्रिपरेशन पासून ते एक्झामिनेशन पर्यंत पूर्णपणे तयारी करून घेतली जाणार आहे. पेपर 1 साठी तुमची तयारी यातून बूस्टअप होणार आहे. यामध्ये तुम्हाला लाईव्ह सेशन्स मिळतील, ज्यामध्ये तुम्हाला एक्सपर्ट्स गाईड करणार आहे तुमच्या एक्झामिनेशनमध्ये जास्तीत जास्त मार्क्स मिळवण्यासाठी. मॉक टेस्ट मिळणार आहे, ज्यामध्ये तुमची जास्तीत जास्त प्रॅक्टिस होणार आहे. राईट, प्रॅक्टिसमधून तुम्ही जास्तीत जास्त तुमचं प्रिपरेशन बूस्ट करू शकता. संपूर्ण अभ्यासक्रमावरती नोट्स मिळणार आहेत, ज्यामधून तुमचे पूर्ण कन्सेप्ट क्लिअर होतील. साप्ताहिक चाचणी आहे, MCQs आणि PYQs PDF मधून तुमची प्रॅक्टिस जास्तीत जास्त होईल आणि आणखीन प्रिपरेशनला बूस्टअप करण्यासाठी, तुमचा कन्सेप्ट क्लिअर करण्यासाठी, तुम्हाला तुमचा कॉन्फिडन्स एक्झामिनेशनसाठी बूस्ट करण्यासाठी 2000 पेक्षा जास्त MCQs ची बँक तुम्हाला मिळणार आहे. तर मित्रांनो, अजिबात वेट करू नका, आजच या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि तुमचं प्रिपरेशन स्टार्ट करा, किंवा तुम्ही ग्लोबल ऑनलाईन ॲप डाउनलोड करून ॲपच्या थ्रू सुद्धा हा कोर्स जॉईन करू शकता.
बघा, ॲप्लिकेशनच्या थ्रू तुम्हाला कसं जॉईन करायचं आहे, ग्लोबल ऑनलाईन ॲप तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. प्ले स्टोअर आणि ॲप स्टोअरवरती फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल आहे. डाउनलोड केल्यानंतर ओपन करायचं. ओपन केल्यावर असा डॅशबोर्ड तुम्हाला दिसेल. खाली स्टोअर सेक्शन आहे, स्टोअर सेक्शनमध्ये जायचं आहे आणि सर्च करायचं आहे. सर्च बॉक्समध्ये महाराष्ट्र सेट, ठीक आहे, महाराष्ट्र सेट सर्च केल्यानंतर तुम्हाला समोरच तो कोर्स दिसेल, महाराष्ट्र सेट 2025 पेपर 1. त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर असा डॅशबोर्ड दिसेल. तिथे कंटेंट फोल्डरमध्ये तुमचे सर्व मटेरियल्स तुम्हाला दिसतील, डेमो सेशन्स वगैरे तुमच्यासाठी तिथे अवेलेबल आहेत. एकदा का तुम्ही बाय नाव वरती क्लिक करून कोर्स जॉईन कराल, ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला सर्व मटेरियल्स हे अनलॉक होऊन जातील, ओपन होऊन जातील, तेव्हा तुम्ही तुमचा कोर्स जो आहे तो पूर्णपणे अवेलेबल करू शकता किंवा अवेल करू शकता आणि प्रिपरेशन स्टार्ट करू शकता. सो आजच्या आजच सर्वांनी स्टार्ट करायचं आहे. जर तुम्ही आज कोर्स जॉईन कराल तर तुम्हाला त्यामध्ये डिस्काउंट सुद्धा मिळणार आहे. ठीक आहे. सो त्यामुळे फटाफट जायचंय, ॲप्लिकेशन थ्रू कोर्स जॉईन करायचा आहे आणि प्रिपरेशन स्टार्ट करायचं आहे.
बघा, हा प्रश्न 1 डिसेंबर 2013 मधला आहे. In the context of internet, identify incorrect pair from the following. .gov, बघा हे डोमेन्स आहेत, ठीक आहे, याला डोमेन्स म्हणतात. हे .com, .ac, .edu हे जेव्हा वेबसाईटवरती आपण शेवटच्या जागी लिहितो तेव्हा ती वेबसाईट आपल्याला ओपन होत असते, बरोबर. तर ह्याला डोमेन म्हटलं जातं. .gov government website, .com commercial website, .ac accounting website, .edu educational website. ठीक आहे, चुकीची जोडी ओळखायची आहे आपल्याला. तर यामध्ये सरळ सरळ आहे चुकीची जोडी .ac accounting website. बघा .ac जिथे वापरलं जातं ते अकाउंटिंगसाठी नाही तर ते अकॅडमिकसाठी वापरलं जातं. कशासाठी? अकॅडमिक आणि रिसर्च यासाठी वापरलं जातं. ठीक आहे, हे लक्षात ठेवा. Identify the matching pairs, खालीलपैकी योग्य जोड्या ओळखायच्या आहेत आपल्याला. बघा ऑप्शन्स दिलेले आहेत JPEG photo picture, MP3 audio video, XLS PowerPoint, AVI statistical information. किती सोपा प्रश्न आहे, है ना. करेक्ट पेअर जो आहे तो 1 आणि 2 आहे, म्हणजे JPEG photo picture exactly बरोबर आहे, MP3 audio video हे सुद्धा एक्झॅक्टली बरोबर आहे. 1 डिसेंबर 2013 मधील हा प्रश्न आहे, है ना. योग्य जोड्या यामध्ये काय, JPG photo फॉर्मॅटच आहे, MP3 audio video format आहे, XLS मध्ये काय आहे, एक्सेलचा फॉर्मॅट आहे, पॉवर पॉइंटचा नाही आहे. AVI जो आहे तो व्हिडिओचा फॉर्मॅट आहे, स्टॅटिस्टिकल इन्फॉर्मेशनचा नाही आहे. त्यामुळे ऑप्शन ए 1 and 2 हेच बरोबर येतं. In the context of internet, UGC stands for. UGC अर्थ काय आहे? University Grant Commission, Universal Graphic Communication, User Group Configuration की युजर जनरेटेड कंटेंट, है ना. सोपा प्रश्न, UGC सर्वांनाच माहिती आहे. UGC काय आहे? युनिव्हर्सिटी ग्रँट कमिशन, है ना, जे की फंडिंग फॅसिलिटीज, रिसर्च फॅसिलिटीज, है ना, फंडिंग फॉर युनिव्हर्सिटीज, हे सर्व फॅसिलिटीज UGC देतं युनिव्हर्सिटीजना, एज्युकेशन सिस्टीमला, राईट. सो एज्युकेशन सिस्टीमला डेव्हलप करण्यासाठी सुद्धा UGC कार्यरत आहे, त्यासाठी ते मेजर इनिशिएटिव्ह घेत आहे, है ना, घेतलेले आहेत, करेक्ट. सो UGCचा फुल फॉर्म आहे युनिव्हर्सिटी ग्रँट कमिशन, लक्षात ठेवा.
Which of the following software is used for processing photos or pictures? Photo किंवा चित्रांवर प्रक्रिया करण्यासाठी पुढीलपैकी कोणते सॉफ्टवेअर वापरले जाते? फोटोक्रॉप, फोटोशॉप, व्हिजिओक्रॉप की पिक्चर परफेक्ट? है ना, हा खूप सोपा प्रश्न आहे. फोटो एडिट करण्यासाठी ऑब्व्हियसली फोटोशॉप हा सॉफ्टवेअर जो आहे तो खूप फेमस सॉफ्टवेअर आहे, ज्यामध्ये फोटोज एडिट केले जातात, है ना, इफेक्ट्स वगैरे सर्व गोष्टी त्यामध्ये ॲड करून एक हाय क्वालिटी पिक्चर आपल्याला फोटोशॉप या सॉफ्टवेअरमधून मिळत असते. ठीक आहे, तर हाय क्वालिटी पिक्चर्स बनवण्यासाठी, हाय क्वालिटी एडिटिंग करण्यासाठी, फोटोज आणि चित्र है ना जे आहे त्याला एडिट करण्यासाठी फोटोशॉप हे सॉफ्टवेअर आहे. संगणकाच्या परिभाषेत खालीलपैकी कशाची क्षमता सर्वात जास्त आहे? तर हा प्रश्न 17 फेब्रुवारी 2013 मध्ये विचारला गेलेला आहे. सोपा प्रश्न आहे. KB, TB, MB, GB हे तर सर्वांना माहिती आहे. डेटा कॅपॅसिटीनुसार सर्वात जास्त कॅपॅसिटी जर म्हटलं तर ती आहे TB ची, है ना, टेराबाईट, राईट. बघा KB, त्यानंतर MB, त्यानंतर GB आणि त्यानंतर TB असा स्टोरेज असतो, बरोबर. 1024 KB म्हटलं तर 1 MB होतं, 1024 MB म्हटलं तर 1 GB होतं, 1024 GB म्हटलं तर 1 TB होतं. आलं लक्षात? तर अशी कॅपॅसिटी आहे. पुढील प्रश्न, Statistical tables can be generally generated on. प्रत्यक्ष वर्ग सारणी तयार केली जाते कशामध्ये? मायक्रोसॉफ्ट वर्डमध्ये, एक्सेलमध्ये, पॉवर पॉइंटमध्ये की पेंट ब्रशमध्ये? ऑब्व्हियसली एक्सेल जो आहे, मायक्रोसॉफ्ट एक्सेल जो आहे यामध्ये आपण टेबल्स, ग्राफ या सर्व गोष्टींचं प्रिपरेशन करू शकतो. ठीक आहे, तर बघा हा प्रश्न जो आहे 17 फेब्रुवारी 2013च्या परीक्षेतला प्रश्न आहे. डॉट डॉक म्हणजे काय? ठीक आहे, जसं की लास्ट सेशनमध्ये पण आपण पाहिलं होतं की टेम्प डॉट टेम्प असा प्रश्न विचारला होता, यामध्ये डॉट डॉक असा प्रश्न विचारले. तर ही फाईल काय आहे, है ना? वर्ड फाईल आहे, पिक्चर फाईल आहे, डिलीटेड फाईल आहे की ड्रायव्हर फाईल आहे? तर ही वर्ड फाईल आहे. ठीक आहे, वर्डमध्ये जे काही आपण डॉक्युमेंट्स तयार करतो, जे काही आपण फाईल्स तयार करतो, ते सेव्ह केल्यानंतर त्याचा जो फॉर्मॅट आहे तो डॉट डॉक या फॉर्मॅटमध्ये सेव्ह होतो. तर वर्ड फाईल जी काही आहे ते याच फॉर्मॅटमध्ये आपल्याला सेव्ह करून मिळत असते, बरोबर. त्यामुळे ए ऑप्शन जो आहे तो एक्झॅक्टली राईट ऑप्शन आहे. पिक्चर फाईल असेल तर JPEG, JPG हे फॉर्मॅट असणार आहेत, है ना. ड्रायव्हर फाईल्स, डिलीटेड फाईल्स, हे डिलीटेड फाईल्स वेगळे आहेत. त्यानंतर ड्रायव्हर फाईल्स असतील तर EXE फॉर्मॅटमध्ये किंवा आणखीन दुसऱ्या फॉर्मॅटमध्ये तुम्हाला मिळतात, परंतु डॉक फॉर्मॅट जो आहे तो पूर्णपणे वर्ड फाईलसाठी आहे. ठीक आहे, बघा, प्रश्न कसे उलट फुलट करून विचारले गेलेले आहेत. Arrange the following units of computer memory in descending order of magnitude. यामध्ये बाईट दिलंय, गिगाबाईट दिलंय, बिट दिलंय, मेगाबाईट दिलंय आणि टेराबाईट दिलंय. आपल्याला काय करायचं आहे, संगणकाच्या जी मेमरी आहे म्हणजे कॉम्प्युटरची मेमरी जी आहे त्याला उतरत्या क्रमानुसार लावायचं आहे. ठीक आहे, तर यामध्ये पहिलं दिलंय TB, GB, megabyte, byte, bit, त्यानंतर GB, TB, MB, bit, byte, GB, MB, TB, byte, bit की TB, MB, GB, bit, byte. तर ऑब्व्हियसली सर्वात आधी येणार TB, मग GB, मग MB, त्यानंतर बाईट आणि मग लास्टली बिट. ठीक आहे, खूप सोपा प्रश्न आहे. सेम प्रश्न याच्या अगोदरच्या एक्झामिनेशन मध्ये सुद्धा विचारला होता in terms of computer memory कुठली सगळ्यात जास्त आहे, बरोबर. तर त्यामध्ये आपण केलं होतं TB आहे, बरोबर. तर यामध्ये तसंच थोडंसं उलट फुलट करून विचारलेलं आहे की उतरत्या क्रमानुसार काय असेल. ठीक आहे, तर ए ऑप्शन बरोबर आहे. Skype is usually used for, स्काईपचा वापर साधारणपणे कशासाठी केला जातो? सोशल नेटवर्किंगसाठी, इंटरपर्सनल कम्युनिकेशनसाठी, व्हर्च्युअल क्लासरूमसाठी की ॲक्च्युअल क्लासरूमसाठी? तर स्काईप हे व्हिडिओ कॉन्फरन्सिंगसाठी वापरलं जाणारं हे एक सॉफ्टवेअर आहे जे की इंटरपर्सनल कम्युनिकेशनसाठी वापरलं जातं. यामध्ये व्हिडिओ चॅट सुद्धा केली जाते, मग पर्सन टू पर्सन यामध्ये व्हिडिओच्या माध्यमातून एकमेकाशी संवाद साधणं पॉसिबल होतं. ठीक आहे, virtual classroom, actual classroom, social networking यामध्ये एकाच वेळी भरपूर व्यक्तींसोबत जोडण्याची क्षमता यामध्ये असते, परंतु स्काईपमध्ये 1 to 1 एवढीच कॅपॅसिटी असते, त्यामुळे इंटरपर्सनल कम्युनिकेशनसाठी स्काईपचा वापर केला जातो. Identify the pair that appears in the reverse chronological order of development. डेव्हलपमेंटच्या बाबतीत विचारले, ठीक आहे, कालाक्रमानुसार विरुद्ध असलेली जोडी आपल्याला ओळखायची आहे, बरोबर. डेव्हलपमेंटच्या नुसार mainframe and desktop, desktop and laptop, tablet and laptop की लॅपटॉप अँड टॅबलेट. राईट उत्तर आहे टॅबलेट आणि लॅपटॉप. ठीक आहे, डेव्हलपमेंटच्या बाबतीत विचारले त्यामुळे टॅबलेट पहिलं आणि मग लॅपटॉप, है ना, असं उतरत्या क्रमानुसार विचारलं ना. तर आधी बघा, लॅपटॉपमध्ये भरपूर सारे कामं होतात ज्यासाठी आपल्याला जास्त पॉवर यूज करावी लागते वगैरे वगैरे, आणि टॅबलेट जो आहे हा पोर्टेबल आहे, त्याला आपण कुठेही यूज करू शकतो. हे पर्सनल कॉम्प्युटरच्या बाबतीत आहे आणि टॅबलेट हे मोबाईल फोन्सच्या बाबतीत आहे. ठीक आहे,
तर पेपर 2 साठी सुद्धा आपल्याकडे फुल कोर्स अवेलेबल आहे. त्यामध्ये तुम्हाला सर्व गोष्टी, मॉक टेस्ट है ना, नोट्स, बहुपर्यायी प्रश्न, या सर्व गोष्टी तुम्हाला पेपर 2 साठी सुद्धा मिळणार आहेत. तर आजच या कॉन्टॅक्टवरती तुम्हाला व्हॉट्सअप मेसेज, व्हॉट्सअप कॉल करून संपर्क करायचा आहे आणि पेपर 2 साठी सुद्धा जॉईन करायचं आहे. लवकरात लवकर जॉईन करा, कारण प्रिपरेशनसाठी तितका आपल्याला वेळ मिळेल आणि चांगल्या प्रकारे एकदम बारकाईने प्रत्येक गोष्टीचं तुम्हाला सोल्युशन मिळत जाईल. ठीक आहे, त्यामुळे फटाफट जॉईन करा आणि त्यामुळे तुम्हाला डिस्काउंट सुद्धा मिळून जाईल. ठीक आहे, so thank you so much everyone. भेटूया पुढच्या सेशनमध्ये आणखी नवीन प्रश्नासह.